दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. नाशिकचे खासदार राजाभाऊ वाजे यांनी आपल्या खासदारकीची शपथ घेतली. Nashik लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसे विरुद्ध महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे अशी लढत होती. त्यानंतर मोठ्या मताधिक्याने निवडून आल्याने राजाभाऊ वाजे यांनी आपल्या खासदारकीची दिल्लीत शपथ घेतली.
मी राजाभाऊ पराग प्रकाश वाजे लोकसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने परमेश्वरास स्मरून शपथ घेतो की मी विधीद्वारा स्थापित भारतीय संविधानाप्रती अनन्य श्रद्धा व निष्ठा बाळगेन. भारतीय सार्वभौमत्वाचे आणि भारतीय एकतेचे निर्धाराने रक्षण करीन आणि जे कर्तव्य आता मला प्राप्त होत आहे ते नेकीने पार पाडीन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्याचबरोबर दिंडोरी लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीकडून भारती पवार तर महाविकास आघाडीकडून भास्कर भगरे अशी लढत होती. यामध्ये भास्कर भगरे यांनी बाजी मारून आपल्या खासदारकीची शपथ घेतली.
मी भास्कर जयवंताबाई मुरलीधर भगरे लोकसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने परमेश्वरास साक्षी ठेवून शपथ घेतो की मी विधीद्वारा स्थापित भारतीय संविधानाप्रती अनन्य श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारतीय सार्वभौमत्वाचे आणि भारतीय एकतेचे निर्धाराने रक्षण करीन आणि जे कर्तव्य आता मला प्राप्त होत आहे ते नेकीने पार पाडीन. जय हिंद, जय संविधान, जय महाराष्ट्र. रामकृष्ण हरी.
दरम्यान नाशिकचे खासदार राजाभाऊ वाजे व दिंडोरीचे खासदार भास्कर भगरे यांनी शपथ घेतल्यानंतर Nashik आणि दिंडोरीमध्ये कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण पाहायला मिळाले. खासदार राजाभाऊ वाजे दिल्लीमध्ये शपथ घेत असताना इकडे सिन्नरकरांनी मोठी स्क्रीन लावून आनंद घेतलाय. बाळासाहेब सोनवणे, दक्ष न्यूज, सिन्नर.